नोकरी नोकरी काय करते है? नोकर नोकर असतो ऑफिस मध्ये साहेबांपुढे तो खाली मान घालून बसतो इथं बांधाच्या सिंहासनावर आणि सोनेरी आकाशाच्या छताखाली जेव्हा माझा बळी बसतो तेव्हा या हिरव्यागार साम्राज्याचा तो एकमेव सम्राट असतो टेन्शनचं त्याला नसतं टेन्शन कारण माती कधीच रिटायर होत नाही पायलीभर पेरले दाणे तर वर्षपुरत पिकून देते काळी आई म्हणून तुला आणि तुझ्या पुढल्या पिढ्यांना उपाशी राहायचं नसेल तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर तर पोरी शेतकरी पोराशी लग्न कर टू एच के थ्री बीएचके फ्लॅटला तू ताजमहल म्हणून फसू नको तुझ्या बापाच्या घराला दहा पाच गुंठ्याचं अंगण आहे तू मात्र खुराड्यात जाऊन बसू नको मोबाईल वरच्या अॅनिमेटेड पावसात कधीच कोणी भिजत नाही शहरामधल्या पाचव्या मजल्यावर कुठलंच चुक रुजत नाही भिजायचं असेल रुजायचं असेल तर हवी असते माती आणि वरून खऱ्या खुऱ्या पावसाची सर तुला आयुष्य करायचं असेल हिरवगार तुला आयुष्य करायचं असेल हिरवगार तर पुरी शेतकरी पोराशी लग्न कर तर पोरी शेतकरी